वाडवडिलांनी काय करायचं आहे, आपलं जगून झालं की लगेच आपल्या मुलाकडे सरकवायचं, बा सांभाळ तू, त्याने घालवलं चालेल, घालवल्यानंतर कर्मान मरेल तो, पण त्याच्या हातात द्यायचं का, त्याला व्यवहार समजला पाहिजे. आणि व्यवहार सांभाळण्यासाठी प्रत्येकाने पुढच्या पुढच्या पिढीकडे देत राहायला, वेळच्या वेळी देत राहायला पाहिजे. तुम्ही म्हणाल नाही मीच मेन आहे तर होणार नाही पुढे पुढे काय, ह्या मताचा मी आहे. ती तुझ्या पाटणं आली होती, तूच गेलं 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 होतंस ना, गाडी घेऊन पंप माझी तिका आणू, आणि तिका मेला आणलंच आहे ना तर सांभाळून घे ना, बरोबर ना? ती घरदार सोडून गेलेली असतात, नातीगोती सोडून आलेली असतात, सांभाळून घे.
हो, एकदम बरोबर, एकदम बरोबर.
हात कसलं उगारतस, समजा हात उगारलंस नाही, कानाखाली मारलं, कान फुटलो, डोलं फुटलो, खर्च तुकाच ना, कर्मान मरशील की नाही, असं मी समजावून सांगतो. मग ती बाई पण हसते, तिला काय वाटतं तुझी बाजू घेतली की आहे, मग तिका पण सांगते मी, बाय माझी तू पण कटकट करू नको, माहिती आहे, जसं स्वीकारलं असेल ना तर स्वीकार, संसार करा ना. सासू नको, सासरू नको, धीर नको, वेगळा व्हायचं मला, असं काय करू नको, समजलं ना? सगळ्यांनी संसार सुखाचो करा आणि पुढचा मार्ग आक्रमण करा, असं मी सांगत जातोय. म्हणजे माझ्या बोलण्याचं कसं ओघ कसा आहे की मी बघितलंय प्रत्येकाच्या घराघरात गेलात ना, सून आली की तिला बाकीचे नको असतात, असं नाही करायचं आहे. अहो जीवन किती किती क्षणाचं आहे, समजलं ना? आपण सगळे जाणार आहोत, घर केवढा पण असू देत, बाथरूम केवढा पण असू दे, शेवटच्या आंघोळ घराच्या बाहेर, जागा किती पण असू देत, कितीही इस्टेट असू दे, शेवटचा कांडा दुसऱ्या जागेत किंवा सरकारी जागेत, हे सगळं माहिती आहे. तरी आपला ॲटिट्यूड थोडा असतो, नेणार तर 100% काय नाही आपण, पण जमवत किती असतो. म्हणजे माझं असं मत आहे की जमवत राहू नका, पुढच्या पिढीला सांभाळून ठेवू नका, तुम्ही स्वतःचा पण आनंद घ्या, पुढच्या पिढीवर संस्कार करा, ह्या पिढीवर ते 100% धावतील, आणि जेव्हा ते धावतील ना तेव्हा आई वडिलांची किंमत कळेल त्यांना. हे सगळं गणित आहे आणि ह्या गणितात जगलो ना तर आपण आनंदी राहू शकतो. पण आपलं होतंय कसं, नाही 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 मीच मी नाही, मी सांभाळतो आणि पोरांना सांभाळ नाही की मग मरताना कसं होतं मरण, अरे रे रे रे, अरे रे रे. त्याच्यामुळे माझं असं मत आहे की जीवनात आनंद घ्या, आणि ते आनंद आहे ना शेवटच्या क्षणाला कोण नसतं. आता तुम्हाला शेवटच्या क्षणाला कोण सांभाळणार नाही, किती काय म्हटलं तरी, किती चांगले पोरगे असले, सुना असले तर मी छातीवर सांगतो त्यांना वेळ नसणार तेवढा. मग जेव्हा तुम्ही अंथरुणात पडणार ना तेव्हा तुम्हाला आनंद घेता आला पाहिजे, बा मी बा अशा ठिकाणी मजा केली होती, अशा ठिकाणी मी ऐकलं होतं, मग ते तुम्हाला मजा घेता शेवटच्या क्षणाला आला पाहिजे. आणि हे खरं जगणं आहे, कारण तेवढा वेळ हल्ली कोण कोण देणार आणि ह्याच्या पुढे कोण वेळ देणार नाही एकामेकाला, लक्षात घ्या. त्याच्यावर मी खूप जणांना सांगतो की तुम्ही सुना असतील तर सासवेला काय बोलू नका जास्त, किंवा मुलाने बायकोच्या पुढ्यात आई वडिलांना कधी काय बोलू नका, मोठा अपमान तो होतो सगळ्यात. तरुण पोरं हल्ली काय करतात, बायकोच्या पुढ्यात आई वडिलांना बोलतात, खेकसतात, हे चुकी आहे. कारण बायकोच्या पुढ्यात जर आई वडिलांना कोणी बोललं ना मुलगा, तर ते आई वडिलांना खूप दुःख होतं. एका बाजूला सांगितलं ना तर ते हे करू शकतात. आणि म्हणून माझ्या ह्या कविता आहेत, ह्या कविता पण रिअल आहे. आता एक कविता अशी आहे, एका पोराचा एका पोरीवर प्रेम होता, एका पोराचा एका पोरीवर प्रेम होता, ती पोरगी ते का गरगर गरगर फिरवतो आणि ह्यो खर्च करत बसता, आणि एक दिवस ती पोर दुसरं तो हात धरून पळून जाता, मग हे एडो होता सरबरच होता. म्हणून आम्ही म्हणतो थोडीशी घे बरा वाटता, थोडीशी घे बरा वाटता.
असा आहे ते विषय. काय काय जणांनी वाटतं बियर प्यायल्यामुळे किंवा माडी प्यायल्यामुळे मुतखडं पडतं. काय काय जणांनी वाटतं बियर प्यायल्यामुळे किंवा माडी प्यायला मुतखडं पडतं, म्हणून आम्ही म्हणतो थोडीशी काही बरं वाटतं, थोडीशी काही बरं वाटतं. हल्ली तर राजकारण कसं वेगळाच वाटतं. आमची पोरं राजकारणाच्या पाटणा फिरतात आणि एकनिष्ठ बनतात आणि ह्यांचे नेतेच पक्ष बदलतात <laughs> आणि मग हे येडे होतात, सरबरच होतात. म्हणून आम्ही म्हणतो थोडीशी काही बरं वाटतं, थोडीशी काही बरं वाटतं. कधी कधी वाढदिवस असलो आनंद वाटता, कोण कोण हळद असली की पियुक्स वाटतं, म्हणजे मजा करूकशी वाटता. आणि कोण खपला की त्यांका पोचवायची म्हणजे आमच्यावरच असता. म्हणून आम्ही म्हणतो थोडीशी काही बरं वाटतं, थोडीशी काही बरं वाटतं. कधी कधी भूक लागत नाही, कधी झोप लागत नाही, कधी कधी भूक लागत नाही, कधी झोप लागत नाही, पण प्यायल्यावर कधी डोळ लागतं काय कळत पण नाही. आणि म्हणून आम्ही म्हणतो थोडीशी काही बरं वाटतं, थोडीशी काही बरं वाटतं.
आज ट्राय करूया.
हा, कधी कधी वाटतं दारू सोडायची, कधी कधी वाटतं दारू सोडायची, पण आदल्या दिवशी प्यायली असताना त्यांना डोका धरलेला असता. आणि मग ती पिता पिता एवढं मोठं निर्णय घाईत घेणं चुकीचं वाटतं. आणि म्हणून आम्ही म्हणतो थोडीशी काही बरं वाटतं, थोडीशी काही बरं वाटतं. म्हणजे कविता माझ्या ह्या अशा सांगलेच असतात. ह्या अशा गोष्टी आहेत माझ्या. माझ्या नाटकं सुद्धा अशीच आहेत की कोण म्हणता बेवड्याक मान नाही, कोण म्हणता बेवड्याक मान नाही, ही काय मानच आहे ना. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. कबूल मी गटरात पडतोय, खड्ड्यात पडतोय, कबूल मी गटरात पडतोय, खड्ड्यात पडतोय. अरे पण गटाने खड्डे खोदूच नका ना, पडलेच नसते ना. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. मी सांगते बेवड्याक मान आहे. माझी बायको काय किंवा ह्या बायका काय किंवा इतरांच्या बायका काय, 100-200ची खरेदी करतात आणि सांगीत सुटतात आम्ही शॉपिंग केला, शॉपिंग केला. आम्ही बघा हजारची दारू पिताव की तर नाही बाबा गपचूप झोपताव. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा, कोण म्हणता बेवड्याक मान नाही? अख्खा जग म्हणता बायका आपली चूक मान्य करत नाही. माझी बायको दररोज चूक मान्य करतात, ती दररोज म्हणता चूक झाली तुमच्याशी लग्न करून. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. एवढी महागाई झाली, सगळ्यांनी आंदोलन केलं की नाही? आम्ही आंदोलन केला अजिबात नाही. होऊ दे सरकारचा फायदो, साधी राहणी उच्च विचारसरणी.
वा.
ती म्हणता बेवड्याक मान नाही. आमचं ॲटिट्यूड अजिबात नाही, आम्ही मोठीगिरी अजिबात नाही करत. समजा दारू पिताना थम्सअप संपला, सोडा संपला, पाणी टाकून पिताव, पण मोठीगिरी अजिबात नाही. <laughs> ती म्हणता बेवड्याक मान नाही. कोण म्हणता बेवड्याक मान नाही? ओ दारू काय वाईट नाही, औषध उपचार आहे माहिती आहे. प्रेयशी फसवता ते टेन्शन येतात, पी दारू. बायकोची कटकट, पी दारू. झोप नाही येत, पी दारू. महागाई झाली, पी दारू. हलत असली, पी दारू. आणि म्हणून आम्ही म्हणतो थोडीशी काही बरं वाटतं, थोडीशी काही बरं वाटतं. माहिती आहे? परवा असंच एक जण आलो आणि म्हणता कसं पावसकर, माका म्हणता खोकलो झालोय, दारू पिऊन खोकलो जायत काय? म्हटलं दारू पिऊन खोकलो जायत काय? दारू पिऊन पण माझं घरदार गेला, सोना गेला, बायको पण गेली. खोकलो का 5 मिनिटात जायत. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा, कोण म्हणता बेवड्याक मान नाही? मी सांगते बेवड्याक मान हाय. रस्त्यात असं उभं होतंय, समोर ना एसटी आली, एसटी हात दाखवलंय, एसटी एकट्यासाठी थांबली. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा, कोण म्हणता बेवड्याक मान नाही? एसटी थांबली, कंडक्टरान एकट्यासाठी दरवाजा उघडलाय. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. एसटी चालले, एसटी फुल, मी पण फुल. कसं बसं कसं बसं पाठचा बाकड्यावर गेलोय, पाठचा बाकडा फुल, मी शापच फुल. मी बसूक जाणार एवढा सगळी माणसं उठलीत नाही, एकट्या सीट बसूक दिल्यानी. आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. हा, कोण म्हणता बेवड्याक मान नाही? सीटवर बसलोय, कोण नाही ना म्हणून सरळ झोपलोय. समोर आलो कंडक्टर, म्हणता तिकाट तिकाट. माझं ह्याचा चाकणा संपला की काय? <laughs> म्हणून घातलंय खिशात हात आणि काढलंय तिकटाचं गोलो आणि ठेवलंय हातावर. राडाच्या कानाखाली मारला ना माझ्या. पण मी पण काय सोडलंय नाही, घेतलंय मुटको आणि मारलंय नाकावर. आई शपथ सांगतोय, माझ्या एकट्यासाठी गाडी पोलीस स्टेशन नाही माहिती आहे. <laughs> आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. पोलिसांनी लांबनच बघितलं नाही, म्हटलं नाही काय कामातून नाही, एका मिनिटात सोडलं नाही. कोणा सोडतो पोलिसांना एका मिनिटात? मास सोडलं नाही. <laughs> आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. तिकडनं बाहेर आलाय, असं लटपट होतंय. माझ्या बाजू कुत्रा म्हणून एक घाबरला, कारण कुत्र्याक म्हणजे अंगावर पडांगी काय. <laughs> ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा, कोण म्हणता बेवड्याक मान नाही? या गुपित सांगतोय, आमची पिणाऱ्यांची लग्न वेळच्या वेळी होतात आणि आमच्या बायका सुंदर असतात.
वा वा वा.
आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा? कोण म्हणता बेवड्याक मान नाही? माझी बायको माझ्यावर लय प्रेम करता. हा, तिका म्हटलं ना घराच्या बाहेर जाते, काय घेऊन येऊ काय, ती पाया पडता आणि म्हणता काय घेऊन येऊ नका. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. मी माझ्या बायको अजिबात घाबरत नाही, बिंदास पितोय, बिंदास घरात जातोय. बायको ढोपरा टेकून माझ्याकडे येतात आणि म्हणता कशी माहितीये, हो फटकलला बाहेर या. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. ह्याच्या पुढे ना बायका बिका सगळे पिऊक लागणार आहे. का माहिती आहे? आमचे नेते पण म्हणतात, प्यारे भाई और बहिनो.
वा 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 वा.
ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा, कोण म्हणता बेवड्याक मान नाही? पण सरकारची अर्थव्यवस्था आमच्यावर चालता. खयचो पण कार्यक्रम असू दे, आधी आमची सोय करतात, नंतर जेवणाची पंगत लावतात.
वा.
आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. अख्खा जग खोटा बोलात, पण आम्ही प्यायल्यावर खरंच बोलताव. आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. पोलीस स्टेशन बाहेर आलोय, त्यांची गाडी घेतली, धूम ठोकली. समोर नाही येत होता प्रेत, माझी गाडी त्या प्रेताक ठोकली, प्रेत झाला खाली आडवा. सगळी माणसं मारू आलीत, म्हटलं हात नाही लावायचो, जो पडलो तो काय बोलत होता, मी कशी बोलताव. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. कोण म्हणता बेवड्याक मान नाही? तिकडनं घराशी गेले, घराशी गेले, बायकोची कटकट, म्हणता पोर रडता, पोर रडता. म्हणलं काळजी करू नको, पोराक 2 मिनिटं चुप करते. पोरगाक घेतले, पोरगाक 2 मिनिटं चुप केले. कसं माहितीये? काढलंय क्वार्टर, दिले पोराक बुधभर, पोरगा स्लीप. <laughs> ती म्हणता बेवड्याक मान नाही. धन्यवाद. आले आप्त सगळे सोयरे मित्रमंडळी, आशीर्वाद द्यावया दोघांनी, सुसंवाद करुनी आनंद भरा जीवनी. सर्वांचा ज्येष्ठ वरिष्ठ मंडळींचा आदर तुम्ही हो करा, हाच आशीर्वाद मिळे तुम्हा वधूवरा, सुखी होईल संसार. शुभमंगल सावधान. संसार सुखाचा कसा काय होणार आपला संसार? सुखाचा करायचा असेल तर काय नेमकं करावे लागेल? तर माझं सांगणं असं आहे की जेव्हा आपण लग्न लावतो ना सूर्य ब्राह्मण अग्नीच्या साक्षीने, तेव्हा जे लोक आलेले असतात ते काय आईस्क्रीम खायला काय जेवायला आलेले नसतात, त्यातनं कोण ना कोणता आशीर्वाद द्यायला आले असतात. दुसरी गोष्ट, ज्या दोघांचं लग्न असतं त्या दोघांनी आयुष्यात काय करायचं नेमकं? सुसंवाद साधायचा आहे.